अकोला दिनांक वीस. साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रात सातत्यानं विविध उपक्रमांचे महोत्सवांच्या नियोजनबद्ध आयोजनासह आणि नागपूर आणि पुणे येथील दोन जिल्हास्तरीय साहित्य संमेलनाचे यशस्वी आयोजन करून साहित्यिकांना वैचारिक आणि सांस्कृतिक मेजवानी देणाऱ्या नागपूर येथील मनमंथन वाचन व लेखन समूहाच्या वतीनं माहुली कृषी पर्यटन पाराशिवनी नागपूर येथे दिनांक चोवीस, पंचवीस आणि सव्वीस फेब्रुवारी रोजी आयोजित केलेल्या तिसऱ्या राज्यस्तरीय मनमंथन मराठी साहित्य संमेलनाच्या संमेलनाध्यक्षपदी राष्ट्रीय स्तरावर साहित्य, नाट्य व शिक्षण क्षेत्रातील भरीव कार्य आणि लेखनाने स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केलेल्या अकोला येथील प्रख्यात कवयित्री, कथा आणि नाट्यलेखिका तथा अभ्यासू वक्त्या प्राध्यापक दीपाली आतिश सोसे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. अशी माहिती मनमंथन लेखन वाचन समूहाच्या अध्यक्षा प्रेरणा वाडी आणि संमेलनाच्या प्रमुख संयोजिका मंजुषा विश्वेकर यांनी दिली आहे. याआधी सुद्धा तरुणाई फाउंडेशन कोटासा यांच्या वतीनं अकोला येथे आयोजित सहाव्या तरुणाई साहित्य संमेलनाच्या संमेलनाध्यक्षपदी प्राध्यापक दीपाली सोसे या लेखिका, व्याख्यात्या, शिक्षणतज्ज्ञ, मराठी भाषा अभ्यासक आणि अभिनय गुरु म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी दोन तीन विषयांमध्ये त्यांनी तीन विषयांमध्ये पदवी, सहा विषयांमध्ये पदव्युत्तर पदवी प्राप्त करून बी एड सीईटी परीक्षेत महाराष्ट्रातून नववी व नाट्यशास्त्र परीक्षेत महाराष्ट्रातून पहिल्या तसेच एम फिल परीक्षेत प्रथम येण्याचा बहुमान मिळवला आहे. आत्तापर्यंत त्यांची एकूण पासष्ट पुस्तके प्रकाशित झाली असून त्यांनी लिहिलेली पुस्तके C B S E, I C S E शाळांमधून क्रमिक पाठ्यपुस्तके म्हणून नर्सरी ते आठव्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना शिकवली जात आहेत. त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या पाणलोट विभागात जिल्हा प्रशिक्षण समन्वयक म्हणून भरीव काम केलेलं असून सध्या त्या सीताबाई कला महाविद्यालयामध्ये पदव्युत्तर पदवी मराठी विभागात अध्यापनाचे कार्य करीत आहेत. आजवर त्यांना एक्क्याण्णवहून अधिक प्रतिष्ठित पुरस्काराने गौरवण्यात आलेलं असून त्यांची पुस्तके ब्रेल लिपीतही अनुवादित झाली आहेत. त्यांनी लिहिलेल्या रंग दे बसंती या नाटकाचे महाराष्ट्रातील अनेक शहरांमध्ये प्रयोग झाले असून त्यांची पुस्तके ग्रंथालयाच्या शासनमान्य यादीत समाविष्ट झाली आहेत. त्यांनी अकोला येथे आनंदी गुरुकुल ॲक्टिंग अकॅडमीची स्थापना करून सुमारे दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांना मराठी, तामिळ, तेलुगू, हिंदी भाषेतील चित्रपट, वेबसिरीज, लघुपट, मालिका आणि रंगभूमीच्या माध्यमातून संधी मिळवून देत आतापर्यंत वीसहून अधिक लघु चित्रपट, अल्बमची निर्मिती, लेखन, दिग्दर्शन त्यांनी केलं आहे. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या लेखिका संमेलनाध्यक्ष म्हणून लाभल्या याचा संपूर्ण मनमंथन समूहाला आनंद झाल्याचे संस्थापक अध्यक्ष प्रेरणा वाडी, मंजुषा विश्वेकर, संपूर्ण मनमंथन समूह यांनी कळवले आहे.
यापूर्वी सुपरिचित साहित्यिक मनोज मोहिते हे नागपूर येथील पहिल्या आणि ग्रामीण साहित्यिक बबन पोद्दार हे पुणे येथील दुसऱ्या मान्यवर साहित्यिकांनी पहिल्या दोन साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष पदे भूषवलेली आहेत. तिसरे संमेलन संस्मरणीय ठरेल असेच भव्य आयोजन आहे, असंही पत्रकाद्वारे कळवलं आहे.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.